सोनेरी अक्षराने लिहिलं ते ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून 14 विद्या 64 कलेने नटलेल्या गणपती गणरायाला वंदन करून विद्येची देवता शारदा मातेला नमस्कार करून माझे ग्रामदैवत आई हेदुबाई देव भूतेश्वर आणि देव कुळाचार्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन आई दुर्गा मातेचे आशीर्वाद घेऊन, आई कुर्ला देवीचे आशीर्वाद घेऊन, इथल्या जागेवाल्यांचे आशीर्वाद घेऊन, माझी गुरुमाऊली सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीधर बुवा मुंगेकर यांचे आशीर्वाद घेऊन, कणकवलीतले परमपूज्य परमहंस भालचंद्र महाराजांचे आशीर्वाद घेऊन, ज्यांनी मला जन्म देऊन या जगाचा रंगमंच दाखवला त्याच्या माझ्या मातृपितृ देवतेला त्रिवार वंदन करून जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्यांच्या साक्षीनं या ठिकाणी आमने सामने रंगीत संगीत डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. परमेश्वराचं नामस्मरण भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे त्याला भजन म्हणतात. आणि या भजनाचं सादरीकरण करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला या मंडळाने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलंय. निश्चितच हे परमेश्वराचे नामस्मरण गाता गाता दोन्ही बुवा तुमच्या भजन रसिकांचं मनोरंजन निश्चितच या ठिकाणी करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
नटवरा विस्मयकारा नमन नटवरा विस्मयकारा नमन नटवरा विस्मयकार विरोधी कुतूहल धरा, आत्मविरोधी कुतूहल धरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. विवाह करुणी मदन जाळीला, विवाह करुणी सनी ध प म प ध नि सा रे सा नि ध प म प ग म ध प ग म रे सा नि रे सा म ग प. आ आ आ विवाह करुणी मदन जाळीला, मग मदन मित्र इंदू सेविला, धनवैरागी द्यूत खेळला, धनवैरागी द्यूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला. परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्ण गात विस्मयकारा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा विस्मयकारा.
माझ्या अंगार
माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी,
माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी,
शरण आलो म्या तव चरणी,
शरण आलो म्या तव चरणी,
शरण आलो म्या तव चरणी,
शरण आलो म्या
चरणी. भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
वाहे झुळ झुळ गाई अभंगा.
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 धावूनी आलो तुम्हा भेटाया.
तुम्हा भेटाया.
धावूनी आलो तुम्हा भेटाया.
धावून आलो तुम्हा भेटाया.
झाले दर्शन शमली काया.
झाले दर्शन शमली काया. सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव
तुका
राम श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ श्री भूतेश्वर श्री कुणकेश्वर श्री देवरामेश्वर श्री देवारेश्वर कुलस्वामी श्री कुळाचार
महाराज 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 महाराज
माया माऊली आई हे दुबाई आई भरारी आई जीवदानी आई भगवती, आई निर्वादेवी, आई कुर्ला देवी, आई दुर्गा देवी, रंगदेवते माते तुझा
महादेव महादेव विजय
छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार भजनरत्न श्रीमान श्रीधर मुणगेकर प्रभू रामचंद्र की चालू झाली बुवा, आरती जर चालू झाली तर कोण महिला वर्ग दिसायचे नाही, पण एकदा गरबानी डीजे जर चालू झालो तर खैसून बाबा महिला वर्ग येतात कानाकोपऱ्यातून, त्यांच्या बरोबर कानात पडता की आता गरबा चालू झालेलो.
महाराज महाराज बुवा जय.
पण आरतीचे टाळ जर वाजले तर महिला वर्ग कोण दिसत नाही. तसा पुरुष वर्गांचा सुद्धा तसाच हा, बरोबर की नाही? आरती तुमका कोण दिसाचा नाही, पण एकदा हळद असा दे, हळद नाचाचो कार्यक्रम असा दे, तुटान पडती थंय सकाळी आंबे हळद होईपर्यंत नाचतील, नाही काय? पण प्रामाणिकपणे आज सांगतो तुम्हाला, आज आई अंबा मातेचा जागर आपण 9 दिवस करतो, नाही काय? आई अंबा मातेचा जागर आपण 9 दिवस करतो. तसाच आपल्या पोटामध्ये, आपल्या उदरामध्ये जिने आपल्याला 9 महिने वाढवलं त्या आईची सुद्धा 9 दिवस नाही, आयुष्यभर सेवा करा, त्या आईला पावल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर वेगवेगळ्या साड्या नेसायच्या आणि आईला नवस करायचे, रोज 9 दिवस उपवास धरायचे आणि घराकडे जाऊन सासू सासऱ्या पाणी सुद्धा विचारायचा नाही. देवी कधीच पावाची नाही, एवढा लक्षात ठेवा. जोईल बुवा तो शब्द आहे, बरोबर की नाही?
तिकडच्या बाजूक, तिकडच्या बाजूक हा.
नाही तर आपण वेगवेगळ्या साडी नेसणार, साडी नेसण्याचा ट्रेंड यो देवीन आणलेलो नाही, देवीन आणलो का यो ट्रेंड? अजिबात नाही. देवी जर 9 दिवस जर 9 साड्या जर बदलीत राहिली असती तर महिषासूर मेलो असतो? बिलकुल नाही मेलो असतो. फक्त आता ह्याच्यात फायदो कोणतो झालो हा? ह्या रंगामुळे फायदो, दुकानदारांचो फायदो झालेलो हा. आता जर कोणी दुकानवालो असलो तर माका मनातल्या मनात लावतलो, नाही का बुवा? हा, पण तसं नाही. मी तुम्हाला सांगतो, आपल्या आईची सेवा करा, आपल्या वडिलांची सेवा करा, कारण देवाची पूजा करून कधी आई मिळवता येत नाही, पण आईची.